हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग म्हणण्यापेक्षा आजचा व्हिडिओ हा रेसिपीचा आहे. तर <clears throat> आज मी तुमच्यासोबत जास्त या ब्लॉगमध्ये रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर मग आता ना आपण रेसिपी करून घेऊया. आणि चला मग आज ना रेसिपीमध्ये मी दाल खिचडी करणार आहे. तर एकदम सिंपल आणि एकदम स्वादिष्ट अशी दाल खिचडी करणार आहे. चला तर मग आता ना आपण दाल खिचडीला काय काय लागतं ते बघूया आधी. चला.
तर इथे दाल खिचडी करण्यासाठी मुगाची डाळ आणि तांदूळ मिक्स करून घेतलेले आहे. टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, हिरवी सॉरी लाल मिरची, सांबार आणि करी लीव्ज घेतलेले आहे. अद्रक लसूण छान कट करून घेतलेले आहे. तूप आणि इथे मसाले. तर इथे मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकर छान गरम झाला, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेते. तर तेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार टाकू शकता. दाल खिचडी म्हटल्यावर थोडं जास्त टाकलं तर चालेल. तर इथे मी तमालपत्र टाकून घेत आहे 2, आणि तुम्ही खडे मसालेसुद्धा टाकू शकता. तर इथे मोहरीसुद्धा ॲड केलेली आहे मी आणि नंतर जिरे ॲड करून घेत आहे. तेल छान गरम होतं त्याच्यामुळे लवकर क्रॅकल झाले दोन्ही पण. आणि नंतर तुम्ही या स्टेजवर लसूण आणि अद्रक टाकू शकता. नंतर कांदा टाकून घ्या, पण पहिले इथे मी कांदा ॲड करते, नंतर लसूण आणि अद्रक ॲड करणार. तर याला मी छान अशी फिरवून घेते ब्राऊन कलर होईपर्यंत. नंतर इथे ब्राऊन कलर झालेला आहे कांद्याचा. नंतर मी इथे अद्रक टाकलेले आहे आणि लसूण. तर याच्यामधलंच नंतर तडका देण्यासाठी थोडंसं ठेवलेलं आहे. तर असं कट करून टाकल्यावर दाल खिचडीला खूप जास्त टेस्टी चव येते. तर म्हणून मी अशी कट करून टाकलेलं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही थोडंसं कुटूनसुद्धा टाकू शकता. तर इथे यालासुद्धा मी छानपैकी फिरवून घेत आहे, जेणेकरून फ्लेवर छान सुटणार. तोपर्यंत मी इथे फिरवून घेते. तर इथे बघा छान असा फ्लेवर सुटलेला आहे. त्याच्यानंतर मी करी लीव्ज टाकलेले आहे थोडेसे, आणि थोडेसे मी तडक्याला ठेवणार. नंतर टोमॅटो टाकून घेते इथे मी. तर एक मोठा आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे मी, छान कट केलेला आहे आणि ते टोमॅटो इथे मी ॲड केलेले आहे. तर इथे मसाले टाकून घेऊया. मसाल्यामध्ये लाल तिखट घालते मी. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथे मी तिखट घातलेलं आहे.
आणि नंतर हळद घालणार आहे, धनिया पावडर, बस तुम्ही जिरा पावडर पण टाकू शकता. मसाले याच्यामध्ये कोणताही जास्त घालणार नाही आहे. तर इथे धनिया पावडर टाकून घेते आणि तुम्हाला वाटल्यास तुम्ही एव्हरेस्ट किंवा जो कोणता मसाला असेल तो थोडासा ॲड करून घ्यायचा, एकदम जास्त न करता थोडासाच ॲड करायचा. आणि इथे मीठ टाकून घेते मी टेस्टनुसार आणि याला आपण छान फिरवून घेऊया. मिठामुळे ना टोमॅटो छान सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे कधीही मीठ टाकल्यानंतरच टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. आणि कधीही मसाल्यामध्ये थोडासा सांबार टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजी असो किंवा काहीही असो टेस्ट खूप जास्त येणार. आणि मेन इन्ग्रेडियंट्स आहे दाल खिचडीमध्ये तूप. तूप ह्या स्टेजवर टाकायचं आहे आपल्याला. तुपाने अप्रतिम अशी चव येते कोणत्याही भाजीला असो, पण स्पेशली दाल खिचडीला खूप जास्त येते. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटरसुद्धा ॲड करू शकता. माझ्याकडे बटर पण आहे, पण मी इथे तूप ॲड केलेलं आहे. तर इथे ना आपण कमी गॅसवरती याला झाकून घेऊया 2 ते 3 मिनिटे. मी तुम्हाला मसाला टाकलेला आहे तर दाखवलं नाही. हा मसाला टाकलेला आहे मी घरकुलचा. जरा जास्तच खूप जणांकडून मी ऐकले आहे घरकुल खूप जास्त असते म्हणून, तर सध्या मी तो यूज करते, म्हणजे फर्स्ट टाईमच आणलेला आहे. आणि याला छान फिरवून घेते. बघली मी 2 ते 4 मिनिटे झाल्यानंतर तर मसाले छान सॉफ्ट झाले होते. इथे आपले तांदूळ ना भिजू घालून ठेवले होते, आपण धुवून घेतले छान, तर ते तांदूळ आपण ह्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. जेवढे तांदूळ घेतलेले आहे आपण तेवढे 2 किंवा 3 पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे ते तांदूळावर असते, आपले तांदूळ कसे आहे काय आहे याच्यावरती असते. तर इथे मी ज्या भांड्याने तांदूळ घेतले त्या भांड्याने 2 भांडे पाणी टाकत आहे. तुम्ही एक भांडं आणखी एक्स्ट्रा टाकू शकता, एकदम छान पातळ पातळ होते. तर इथे मी सांबार टाकून घेतले आणि परत असं भरपूर असं तूप घालून घेते. याच्याने खूप जास्त टेस्टी होते दाल खिचडी. तर ह्याच्या आपण शिट्ट्या काढून घेऊया मोठ्या गॅसवरती.
तर आता आपण ना पापड भाजून घेऊया उडदाचे. चला तर पापड भाजून. जोपर्यंत कुकर थंड होते तोपर्यंत मी पापड भाजून घेणार. तर पापड भाजण्यासाठी मी याचा यूज करत आहे.
आणि हे खूप इझी जाते याच्यावर पापड, कांदा, टोमॅटो वगैरे आपण भाजीला घेतो ना ते हे करण्यासाठी.
तर इथे मी पापड भाजण्यासाठी जे घेतली होती ना जाळी, त्याच्यावरती ना थोडे पापडचे म्हणजे ते डागं पडत होते त्या चाळणीचे पापडावरती, त्याच्यामुळे मग मी ते ठेवून दिले आणि हातानेच भाजत आहे. तर इथे मी पापड भाजून घेत आहे. दाल खिचडीसोबत पापड खूप छान लागते. तर इथे माझे पापड
तर मी इथे थोडेसे पापड भाजून घेतलेले आहे आणि लागेल तसे मी भाजून घेणार, कारण थंड झाल्यावर चांगले वाटत नाही. चला तर मग आपण इथे कुकर थंड झाला का ते बघूया. तर इथे मी स्वतः शिट्टीवरती करते.
मी व्हिडिओमध्ये नेहमी म्हणत असते की गॅस ओट्यावर मला जास्त पसारा असलेला बिलकुल आवडत नाही. जर असेल तर मी लगेच ना वायपरने क्लीन करून घेत असते, ते तुम्हाला दिसत पण असेल. आणि
तडका पॅन घेतलेला आहे आता दाल खिचडीला तडका देण्यासाठी.
तर इथे तडका देण्यासाठी मी एक पॅन घेतला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेत आहे. तेलाला छान गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात जिरं आणि मोहरी टाकून घेऊया. तर इथे मी थोडंसं बघली आहे तेल तापलं की तेल खूप छान तापलेलं आहे. तर इथे मी मोहरी आणि जिरं ॲड करते आणि समोर अद्रक, लसूण आणि कढीपत्ता आणि मिरची, बटर हे ॲड करते. ह्याच्यामुळे एकदम दाल खिचडीला अप्रतिम अशी चव येते. तर तुम्ही बटर ना जेव्हा आपण दाल खिचडीची फोडणी देतो ना तेव्हाही टाकू शकता, पण बटर ना थोडंसं जळते त्याच्यामुळे नाही टाकलेलं आहे. तर इथे कुकरची शिट्टी झालेली आहे आणि दाल खिचडी बघा किती छान दिसत आहे. तर हा तडका आपण याच्यावरती टाकून घेऊया आणि दाल खिचडीला छान फिरवून घेऊया. तुम्ही या स्टेजवरती दाल खिचडी टाकल्या टाकल्या कुकरचं झाकण थोडंसं झाकून पण घेऊ शकता, पण मी इथे झाकलेली नाही आहे. आणि दाल खिचडी छान फिरवून घेत आहे मी. स्मेल एकदम भारी येत आहे आणि टेस्ट काय माहिती कशी झाली ते खाल्ल्यावर समजणार, पण स्मेलही खूप छान येत आहे. तर एकदम तर इथे कन्सिस्टन्सी बरोबर दिसत आहे. जर तुम्हाला जास्तच पातळ पातळ पाहिजे असेल तर तुम्ही या स्टेजवर गरम पाणी टाकून एक शिट्टी न काढता तुम्ही प्लेट जरी झाकून घेतली नॉर्मल 1 ते 2 मिनिटे तरी चालेल. तर इथे मी प्लेट करून घेतलेली आहे.
नेऊन दिली, परत मी एक काम करते. थोडं तुम्हाला गॅसच्या ओट्यावर जरा जास्तच पसारा दिसत असेल ते थोडं इग्नोर करा.
दाल खिचडीचा स्मेल ना जरा जास्तच टेस्टी येत आहे. तर चला मग इथे आपण बघूया.
तर इथे मी ह्यांना प्लेट केलेली आहे आणि त्यांना मी दाल खिचडी आणि पापड नेऊन देत आहे. तर खूप जास्त टेस्टी झाली असं मला सांगत होते आणि सगळेजण.
तर मी आता सगळ्यांना जेवायचं दिली. तर आणि मी पण म्हणजे जर त्यांना काही लागलं तर मी देणार. म्हणजे पापड वगैरे करायचे असेल तर देईल मी, म्हणजे गरम गरम थोडं छान वाटते त्याच्यामुळे. तर दाल खिचडी बघून ना खूप जास्त टेस्टी झाली असं वाटत आहे आणि स्मेल पण खूप भारी येत आहे. तर तुम्हाला वाटत असेल स्वतःची स्तुती स्वतःच करते, पण रिअली मी सांगत आहे खूप जास्त स्मेल भारी येत आहे. मी आणखी खायचीच आहे, खाऊन झाल्यानंतर मी तुम्हाला सांगणार. तर इथे थोडा पसारा आहे, तरी आज स्वयंपाक कमी होता त्याच्यामुळे तरी कमीच आहे, नाही तर रोज खूप जास्त असते. आणि क्रिकेट चालू आहे, कूलर चालू आहे, तर त्याचा तुम्हाला जरा जास्तच आवाज येणार. चला मग मी पण आता ताट करून घेते आणि जेवते. तर मी जेवणाआधी जरा एक दोन पापड ना एक्स्ट्राचे भाजून ठेवते, जेणेकरून मग जेवताना कोणाला लागलं तर त्यांनी घेणार. मी ना सिंपल असा मेनू केलेला आहे दाल खिचडी, कारण की आम्ही ना आत्ता 6 वाजता पोहे खाल्ले होते, त्याच्यामुळे कोणाला एवढी काही भूक नव्हती, म्हणून असं आज ना हलकं हलकंच जेवण केलेलं आहे. तर मला ना एक तुम्हाला सांगायचं आहे, माझ्या व्हिडिओजला वगैरे व्ह्यूज खूप जास्त येतात, पण ना कमेंट एकही जण करत नाही की माझा व्हिडिओ कसा होता, काय होता. थोडं तुमचं कमेंट आलं तर मला खूप छान वाटते, म्हणजे थोडं म्हणजे व्हिडिओज करायला थोडा इंटरेस्ट येते. म्हणून तुम्ही ना कमेंट करून सांगत जा की माझा व्हिडिओ कसा होता आणि व्हिडिओमध्ये काय काय वाटले ते पण सांगायचं. चला तर मग आता आपण जेवण करूया आणि नंतर बोलूया. तर मी जेवणाआधी ना मी आता प्रिशाला भरवते आणि मग नंतर मी जेवण करते. चला तर. तर मी यांना विचारले की कशी झाली खिचडी, चांगली नाही झाली का, तर छान झाली असे बोलले आहे. बघूया मी खाल्ल्यानंतर मला समजतेच.
तर फायनली मी ह्यांना सगळ्याला जेवायचं दिली आणि प्रिशाला पण खाऊ घातली आणि मी इथे ताट करून घेतलेले आहे. तर सिरियसली एकदम भारी झाली होती दाल खिचडी. तुम्ही ना नक्की अशी एकदा ट्राय करून बघा.
आणि तुम्हाला पण खूप आवडेल. तर ह्याला काहीही जास्त न लावता एकदम सिंपल साध्या सोप्या पद्धतीने पण एकदम हॉटेल स्टाईल झालेली आहे ही खिचडी. जेव्हा आम्ही हॉटेलमध्ये खातो ना तेव्हा सेम अशीच लागते. तर जेवण झाल्यानंतर काहीतरी स्वीट खायची इच्छा होते, तर आता आंब्याचा सीझन चालू आहे, तर इथे आंबा खाऊन घेतलेला आहे.
दाखवते तुम्हाला. रात्रीचे 11:45 वाजले तरी प्रिशा बघा इथे धिंगाणा करत आहे. कपडे पूर्ण खालतं टाकून दिली ती आणि तिचा धिंगाणा चालू आहे असं. चला तर फ्रेंड्स, मग मी आत्ताच फ्रेश वगैरे झाले छान आणि आत्ता रात्रीचे वाजलेले आहे 11:45. तर कारण की मॅच बघत आहे यांनी सगळेजण, मी पण मॅच बघत होते आत्तापर्यंत. तर प्रिशाला झोपवायचं आहे मला, तर ती झोपली नाही ना मग ती झोपत नाही. तर मी आले बेडरूममध्ये आणि मी व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच सबस्क्राईब केले नसेल, नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय, गुड नाईट.